आता याच्या पुढचा जो प्रश्न आहे की सर्वात उत्तम कामगिरी असलेले देशातील टॉप 10 मुख्यमंत्री कोण? जरी पंतप्रधान पदासाठी योगी आदित्यनाथ यांना पसंती नसली तरीसुद्धा टॉप 10 मुख्यमंत्र्यांमध्ये त्यांचं नाव जे आहे ते पहिल्या क्रमांकावरती आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत. दुसऱ्या क्रमांकावरती ममता बॅनर्जी आहेत, ज्या पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आहेत. चंद्रबाबू नायडू आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री तिसऱ्या क्रमांकावरती आहेत. त्यानंतर जर आपण बघितलं तर 4, 5 आणि 6 नंबरवर कोण आहे, तर 4 नंबरवरती नितीश कुमार आहेत, बिहारचे मुख्यमंत्री, 4.83% त्यांना मतं होती. त्यानंतर MK Stalin 5 नंबरला आहेत, पिनाराई विजयन केरळचे 6 नंबरला आहेत, रेवंत रेड्डी जे आहेत ते तेलंगणाचे आहेत 7 नंबरला. 8 नंबरला मोहन यादव जे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत ते आहेत. हेमंत बिस्वा शर्मा आसामचे मुख्यमंत्री आहेत ते 9 नंबरला आहेत आणि देवेंद्र फडणवीस हे 10व्या क्रमांकावरती आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांची पॉप्युलरिटी अधिक असली तरीसुद्धा देशामधली जी यादी काढलेली आहे टॉप 10 मुख्यमंत्र्यांची, त्या यादीमध्ये मात्र त्यांचं नाव जे आहे ते तळाला असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
Manikchand Oxyrich, proudly Indian.